Amba घाटात आज पहाटे 5 डिसेंबरच्या सुमारास एक भीषण अपघात झाला. amba ghat महाराष्ट्रातील kolhapur आणि ratnagiri ह्या दोन शहरांना जोडतो. याच घाटात एका खासगी बसचा अपघात झाला. मध्य प्रदेश पासिंग असलेली ही खासगी बस तब्बल 70 ते 100 फूट खोल दरीत कोसळली. नेपाळमधील बागकाम मजुरांना कोकणात घेऊन जाणाऱ्या बस चालकाचा वळणावरती ताबा सुटल्यामुळं बस संरक्षण कटडा तोडून दरीत कोसळली. सुदैवानं दरीतील झाडांमध्ये बस अडकल्यानं मोठी जीवितहानी टळली आणि या अपघातात 18 प्रवासी जखमी झाले असून सर्वांची प्रकृती स्थिर आहे. बस मध्यरात्री कोल्हापूरहून रत्नागिरीच्या दिशेनं निघाली होती आणि बसची आसन क्षमता 60 असताना देखील त्यामध्ये 100हून अधिक नेपाळी मजूर बसवले होते, अशी प्राथमिक माहिती कळतीये. बहुतेक प्रवासी झोपेमध्ये असताना घाटातील पहाटेच्या धुक्यामध्ये चालकाच्या डोळ्यावर झापड आली आणि त्याचा बसवरील ताबा सुटला. त्यामुळे बस संरक्षण कटडा तोडून दरीत कोसळली. सुदैवानं बस दरीत दाट झाडीमध्ये अडकली. स्थानिकांनी सांगितल्याप्रमाणे हा नैसर्गिक अटकावच सर्वांचा प्राण वाचवणारा ठरला. रत्नागिरी पोलीस नियंत्रण कक्षानं दिलेल्या माहितीनुसार अपघातातील 18 जखमींना साखरपा प्राथमिक आरोग्य केंद्र आणि रत्नागिरी जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. काही स्थानिक सूत्रांनुसार हा आकडा 24 पर्यंत पोहोचलेला असून 4 ते 5 जण अजून गंभीर असल्याची माहिती देखील कळतीये. संगमेश्वर पोलीस तपासामध्ये चालकाची डुलकी, बस ओव्हरलोडिंग, घाटातील संरक्षण कटडा आणि रात्रीच्या वाहतुकीवरती भर दिला जाणार आहे. वाहनामध्ये दुप्पट प्रवासी बसवण्याचा निष्काळजीपणा आणि परवानगीबाबत प्रशासनाच्या निष्काळजीची चर्चा होत आहे. घाटमार्गावरील उपाययोजना तात्काळ वाढवाव्यात अशी मागणी देखील स्थानिकांनी केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तपास सध्या सुरू आहे. अपघाताची माहिती सर्वत्र पसरताच साखरपा पोलीस, आंबा ग्रामस्थ आणि स्थानिक तरुण आणि मदत पथकानं घटनास्थळी धाव घेतली आणि मदत केली. दोरखंड आणि मानवी साखळी वापरून तासाभरामध्ये जखमींना बाहेर काढण्यात आलं. पहाटे 5ची ही घटना असताना भाई पाटील, दिनेश कांबळे, दिग्विजय गुरव, दीपक भोसले, तुषार पाटील यांसारख्या अनेक युवकांनी बचाव कार्य करण्यासाठी अथक प्रयत्न केले. सोबतच रस्त्यावर रुग्णवाहिका थांबवून जखमींना तातडीनं रुग्णालयामध्ये नेलं. धोकादायक वळणांवरती वाहन चालकांनी सजग राहावं असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. बस दरीत कोसळल्याची माहिती मिळताच पथक हे तातडीनं घटनास्थळी पोहोचलेलं होतं. स्थानिकांच्या मदतीनं 50हून अधिक प्रवाशांना सुरक्षित बाहेर जलद काढण्यात आलं. पोलीस निरीक्षक उदय जावरे यांनी देखील घटनास्थळी जाऊन या संपूर्ण अपघाताचा ते तपास करतायत. कोकण कट्टा न्यूज, ratnagiri.